मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या घरातल्या लाईटचं बिल किती येते? अहो, आपले महिन्याचे खर्च हे कायमचेच असतात, पण लाईटचं बिल हा एक मोठा खर्च आहे. इथं जे लिहिलं आहे ते वाचल्यानंतरनं माझ्या मनातले प्रश्न सॉल्व्ह झालेच, पण ही जी कंपनी आहे या कंपनीने इथं जे मांडले ते वाचल्यानंतर एक लक्षात येतं की यांच्याकडून solar का बसवून घ्यावं. यांच्याकडून नाही जरी घेतलं तरी ग्राहकांना काय द्यायला लागते किंवा काय बसवावं लागतं ह्या बाबतीत इथं खूप छान माहिती दिलेली आहे. आणि AFFORDABLE SOLAR ENERGY या कंपनीचं मला हे आवडलं की बघा, solar सबसिडी, solar लोन आणि वाय AFFORDABLE SOLAR हे तिन्ही पॉईंट्स खूप चांगल्या पद्धतीने इथं त्यांनी समजून सांगितलेत. ही कंपनी ग्राहकांचा विचार करते आणि ग्राहकांना कसा फायदा होईल याचा विचार करते. आता मी कुठं आलो आहे तर मी क्रीडाईच्या 2026च्या एक्झिबिशनमध्ये आलो होतो. 30 ते 2 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे आणि जरी तुम्हाला एक्झिबिशन संपल्यानंतर जरी भेटायचं असेल तर हा जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता. आपण काय करूया की AFFORDABLE SOLAR ENERGY या कंपनीचे ओनर आहेत सूरज पाटील सर, त्यांचा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं ते वर्क करते आणि कशा पद्धतीने ते आपल्या फायद्याचं आहे.
सर, आपण इथे एक डेमो दाखवलेला आहे. आपल्या घराच्या छतावरती छताच्या प्रकारानुसार योग्य प्रकारे स्ट्रक्चर वापरून योग्य प्रकारचे solarpanel वापरले जातात, जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहेत, MNRE approved आहेत आणि ALMM listed आहेत. तर हे एका पॅनलचा आपण इथं डेमो दिलेला आहे. पॅनलमधून वीज निर्मिती होते. हे त्याचे प्रोटेक्शन डिव्हायसेस आहेत. DC junction box, त्या साईडला AC junction box आहे. कोणत्याही solar सिस्टीममध्ये solarinverter हा त्याचा एक मुख्य भाग असतो. solarpanel आणि solarinverter याच व्यतिरिक्त हे बाकीचे स्विचगिअर प्रोटेक्शनसाठी आपण वापरलेले असतात. इथे एक दिसतोय हा छोटा मीटर solar जनरेशन मीटर आहे. तो आपल्या solar सिस्टीमने किती युनिट वीज तयार केली याचं मोजमाप तुम्हाला दिवसा किंवा महिन्यालाही कळतं. त्याचप्रकारे या इन्व्हर्टरवरती डिस्प्लेमध्ये रोजच्या रोज किती युनिट वीज तयार झाली ते कळतं. जर तुमच्या घरी वायफाय असेल तर याला आपण वायफाय सुविधा डोंगल प्रोव्हाइड केलेला असतो. त्याच्याद्वारे तुमच्या फोनच्या ॲपवरती तुमच्या solar सिस्टीममधून दिवसा किती युनिट तयार झाली ते कळतं. याच प्रकारे सगळे प्रोटेक्शन सिस्टीम दिसतात. हा एक RCCB वापरलेला असतो, जो आपल्या घराला कुठल्याही प्रकारे उपकरणाद्वारे शॉक लागत असेल तर त्या शॉकपासून आपलं प्रोटेक्शन करतो. तर ही एक डेमो सिस्टीम दाखवलेली आहे. याच्यामध्ये आपण तीन प्रकारचे अर्थिंग करतो, AC earthing, DC earthing. जे solarpanel आणि DC साईडचं DC earthing असतं आणि इतर AC साईडचं AC earthing असतं. त्याचप्रकारे एक लाईटनिंग अरेस्टर आपण इथं बसवलेला आहे, जो घरावरती वीज पडली तर घराचं आणि solar सिस्टीमचं प्रोटेक्शन करतो. तर हा एक थोडक्यात आम्ही AFFORDABLE SOLAR ENERGYतर्फे इथं डेमो दाखवलेला आहे, जेणेकरून आमच्या ग्राहकांच्या सगळ्या शंकांचं इथं निरसन व्हावं. कमीत कमी 2 किलोवॅटपासून अगदी 1-2 मेगावॅटपर्यंत इंडस्ट्रियल प्रोजेक्ट्स आपण केलेले आहेत. तर इथं संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा एक्झिबिशनद्वारे प्रयत्न केला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या काही अजून शंका असतील, तुम्हाला आम्हाला भेटायचं असेल, अधिक माहिती समजून घ्यायची असेल तर कधीही तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. आमचा फोन नंबर आम्ही इथे देत आहोत. शिवाय आमचा पत्ता आहे तेजस हाईट्स, रेणुका मंदिर चौक, हॉकी स्टेडियमजवळ, Mangalwar Peth, Kolhapur.
Affordable solar energy इथं आल्यावर मला एक गोष्ट कळाली की solar एनर्जी ही आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा भाग आहे आणि या एनर्जीमुळे आपले कितीही पैसे वाचतात. सूरज पाटील सरांनी दिलेल्या माहितीवरनं तुम्हाला पण लक्षात आलं असेलच. तर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गेली 10 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. तर अनुभवी लोकांकडनं का बरं नाही आपण बसवून घेऊ शकत आणि ही कंपनी किती चांगला विचार करते ग्राहकांचा आहे, हेही तुम्हाला मी मगाशी समजून सांगितलं. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरला आजच कॉल करा आणि आपलं लाईट बिल वाचवा आणि बसवून घ्या आपल्या घरावरती solar एनर्जी. कुणाकडनं बसवायचे? अफोर्डेबल solar एनर्जीकडून.